नमस्कार, मी हिरा ढाकणे. मी आता आहे कुर्ला बांद्रा परिसरातील ह्या बी के सीच्या बाजूला. ही माझ्या मागे दिसतात ती ही मिठी नदी आहे. मिठी नदी ही दोन हजार पाचमध्ये मुंबईकरांना पुराच्या खाईत लोटणारी कुप्रसिद्ध असलेली मिठी नदी आपण त्या बाजूला बघू शकतो की मिठी नदीमध्ये हे हे जलपर्णी असेल किंवा कचरा असेल, प्लास्टिकच्या बॉटल असतील किंवा नागरी बाजूला असेल, नागरी वस्तीमधून सोडण्यात आलेलं घाण पाणी असेल, या संपूर्णमुळे ही मिठी नदी प्रदूषित होते. गेल्या वीस वर्षामध्ये मिठी नदीवरती जवळपास दीड हजार कोटींपेक्षा जास्त रुपये खर्च करण्यात आले, तरीसुद्धा मिठी नदी स्वच्छ होण्याचं नाव घेत नाही. त्यामुळे मुंबईकरांचा पैसा पाण्यात गेला की काय असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. लवकरच पावसाचं आगमन होणार आहे आणि मिठी नदी पुन्हा तुंबणार का? मुंबईकरांना याच मिठी नदीमुळे मुंबईकरांना अनेक नागरिक समस्यांना सुद्धा सामोरं जावं लागतं. नदी पा पा ज्या वेळेस पाऊस येतो त्यामुळे हे पावसाचं पाणी हे नदीत पात्रातून बाहेर येतं आणि लोकांना नागरिक समस्यांना सामोरं सुद्धा जावं लागतं. त्यासोबतच काही ह्या मिठी नदी असलेल्या प्रदूषणामुळे नागरिकांना आरोग्याच्या समस्यासुद्धा निर्माण होतात. त्यामुळे ही मिठी नदी स्वच्छ होणार कधी? अनेक सरकार गेले, अनेक सरकार आले, मात्र मिठी नदी स्वच्छ होण्याचं नाव घेत नाहीत. तर का तर ह्या बाजूला असलेल्या संपूर्ण मिठी नदी मोकळा श्वास कधी घेणार? मुंबईकरांचा हा पैशाचा सदुपयोग कधी होणार आणि मुंबईकरांना आणि मुंबईमध्ये असलेल्या पाच नद्यांपैकी जिवंत असलेली मिठी नदी स्वच्छ कधी होणार हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. मुंबईकरांचा हा प्रश्न आपण मांडतोय आणि मुंबईकरांना या प्रश्नाचं उत्तर कधी मिळणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. हिरा ढाकणे, मुंबई.